दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चेत आता खंड पडलाय हे शरद पवारांनी स्वतः सांगितलंय. पवार म्हणाले, 4 महिन्यांपासून अजित पवार आणि जयंत पाटील हे दोन्ही पक्षाच्या विलिनीकरणाची चर्चा करत होते. मात्र मध्येच ही दुर्दैवी घटना घडली. आता ही चर्चेची प्रक्रिया थांबेल असं दिसतंय. याशिवाय सुनेत्रा पवार हे आज मुंबईत दाखल झालेत. काल प्रफुल्ल पटेल यांच्यासह अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची देखील भेट घेतली आहे आणि राजकीय वर्तुळात चर्चा आहे, हे जे काही घडतंय त्याबद्दल शरद पवारांना राष्ट्रवादीत नेमकं काय सुरू आहे हे देखील कळत नाहीये, माहीत नाहीये. म्हणजे सुनेत्रा पवार का मुंबईत येत आहेत, प्रफुल्ल पटेल का भेटायला गेलेत, यातलं काहीच शरद पवारांना न कळवता हे सगळं घडतंय. ते अनभिज्ञ आहेत, त्यांना अनभिज्ञ ठेवलं गेलंय या सगळ्यामध्ये, हेच आता म्हटलं जातंय. आता पक्षाची सूत्रे आणि उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी कुणाकडे द्यायच्या या हालचालीवरून दोन्ही गटाच्या एकत्रीकरणाला तरी अडथळा निर्माण झाल्याचं आपल्याला स्पष्ट दिसतंय. पण या सगळ्यात नेमकं अजितदादांच्या राष्ट्रवादीला करायचं काय आहे? त्यांना राष्ट्रवादी विलीन होऊ द्यायची नाहीये का? आणि जर नसेल होऊन द्यायची तर त्यामागचं राजकारण काय असू शकतं, काय कारण असू शकतं, हे सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, अजितदादांचं निधन झालं आणि त्यांची अस्थि विसर्जनाची जी विधी आहे ती होण्यापूर्वीच महाराष्ट्राच्या राजकारणात घडामोडी घडू लागल्या. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार प्रफुल्ल पटेल आणि राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी वर्षा बंगल्यावर जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या ठिकाणी त्यांच्यात जवळपास 1.25 तास चर्चा झाली. आम्हाला उपमुख्यमंत्री पद लवकरात लवकर भरायचं आहे आणि त्यासाठीच चर्चा करण्यासाठी ही भेट घेतल्याचं प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केलं. दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार विधिमंडळ पक्षाची बैठक उद्या होणार आहे, म्हणजे ती आज होणार आहे असं काल प्रफुल्ल पटेल यांनी सांगितलं आणि या बैठकीत त्यांचा गटनेता निवडण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं. प्रफुल्ल पटेल म्हणाले, आम्ही महायुतीचा एक भाग आहोत, अजितदादा आमचे नेते होते, उपमुख्यमंत्री होते, त्यामुळे योग्य निर्णय घेऊन ती जागा आम्हाला भरावी लागणार आहे. त्याविषयी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करण्यासाठी आम्ही आलो होतो. ही प्रक्रिया आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू इच्छितो. जनभावना आणि आमदारांची भावना आम्हाला माहिती आहे, त्या भावनेला अनुसरूनच आम्ही निर्णय घेणार आहोत असं प्रफुल्ल पटेलांनी म्हटलं. सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री होणार याविषयी जेव्हा विचारण्यात आलं पटेलांना तेव्हा ते म्हणाले की सुनेत्रा पवार यांच्या नावाची चर्चा आम्ही केलेली नाहीये सध्या तरी, मात्र आम्ही जनतेच्या भावना ध्यानात ठेवून योग्य निर्णय घेऊ. आज तिसरा दिवस आहे, अजून विधी होत आहेत. पार्थ पवार, जय पवार आणि सुनेत्रा वहिनींशी आम्ही बोलणार आहोत. शक्य असेल तर आज रात्री किंवा उद्या सकाळी, म्हणजे काल रात्री किंवा आज सकाळी त्यांच्याशी बोलणार आहोत असं सुनेत्रा पवार यांच्या नावाला विरोध असण्याचं काही कारण नाहीये. हे सगळं म्हणून प्रफुल्ल पटेलांनी ही सगळी प्रतिक्रिया जी आहे ती काल दिली.
आणि मग फडणवीसांशी बोलून भेटून ते पुढे निघून गेले. पण यानंतर लगेच एक बातमी आली की ही जी भेट झाली आहे, कालची जी भेट झाली आहे, त्यामुळे शरद पवार यांची कुटुंबीय नाराज आहेत. एकीकडे दादांचे सगळे विधी होत असताना एवढी घाई करण्यात तरी का आली, असा प्रश्न जो आहे तो कुटुंबाकडून, शरद पवारांच्या कुटुंबांकडून एक व्यक्त केला जातोय, विचारला जातोय असं म्हटलं गेलं, माध्यमांमध्ये असं म्हटलं गेलं. या विषयाकडे आपण जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला काही डॉट्स जुळवणं महत्वाचं ठरतं आणि त्यातले देखील दोन मुद्दे महत्वाचे मुद्दे आहेत. जर का या राजकीय घडामोडी केल्या नाहीत ज्या काल प्रफुल्ल पटेल यांनी घडवल्या आणि दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची घडामोड जर का घडली त्या अगोदरच, तर शरद पवारांकडे ही राष्ट्रवादी गेली तर ती पुढे जाऊन सुप्रिया सुळे यांच्याकडे जाऊ शकते आणि ही भीती त्या नेत्यांमध्ये आहे असं म्हटलं जातं. बरं, आता विषय शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांचा आला तर शरद पवारांनी काल जे केलंय त्याकडे पण आपल्याला दुर्लक्ष करून चालणार नाही. शरद पवारांनी अजितदादांच्या निधनाची विधी पूर्ण करून लगेचच नीरा नदीची पाहणी केली. गढूळ पाण्याची ही समस्या जाणून घेणं हे फक्त आणि फक्त एक पाहणी दौरा नसून बारामतीत अजूनही पवार फॅक्टर आणि खास करून त्यांच्या राष्ट्रवादीचा पवार फॅक्टर ऑन आहे हे त्यांनी दाखवून दिलंय. शरद पवारांनी ते सक्रिय राजकारणात अजून आहेत हे त्यांनी कालच्या दौऱ्यातून त्यांच्या एका व्हिजिटमधून दाखवून दिलंय. जर शरद पवार हे असं करू शकतात तर दोन राष्ट्रवादी एकत्र आणण्यासाठी ते खूप काही करू शकतात हे अजितदादांच्या त्या नेत्यांना माहिती आहे. प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे आणि भुजबळ सारख्या महत्वाच्या नेत्यांना त्यांची एक एक मूव्ह खूप महत्वाची वाटते. आणि जर असं झालं तर मग या नेत्यांचं काय होईल? राष्ट्रवादी एकत्र आली तर मग या महत्वाच्या नेत्यांचं काय होईल? जे आता दुसऱ्या फळीतले नेते होते ते पहिल्या फळीवरती आलेले आहेत, ज्यांनी टोकाची भूमिका घेऊन शरद पवारांच्या राष्ट्रवादीवर टीका केली आहे, त्यांच्या राजकारणावर टीका केली आहे, त्यांचं काय होईल? बघायचं झालं तर हे चारही नेते त्यांच्या बाजूने बरोबर देखील असू शकतात. ही त्यांच्या राजकीय अस्तित्वाची लढाई आहे. ज्या वेळेला अजित पवारांनी हा बंड केला त्यावेळी त्यांनी दादांसोबत जाऊन त्यांच्या राष्ट्रवादीची, नव्या राष्ट्रवादीची धुरा सांभाळली. अजितदादांना त्यांनी साथ दिली आणि जर अजितदादांच्या अपघाती निधनाने त्यांच्या राजकीय अस्तित्वावर धोका निर्माण होत असेल आणि राष्ट्रवादी अस्थिर होत असेल तर आज ते मोठ्या मोठ्या पदावर आहेत ते नेते. कोण राष्ट्रीय अध्यक्ष आहे, कोण मंत्री आहे, कोणाकडे NCPचा पक्षाचं सचिव पद आहे आणि हे जरी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतात तर जे त्यांना राष्ट्रवादीने दिले, अजितदादांच्या राष्ट्रवादीने दिले, ती पदं, ती जबाबदारी तिकडे मिळणार का, ते तिथे भाजपमध्ये मिळणार का? त्यामुळे ही राजकीय अस्तित्वाची लढाई होते असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. आज बातमी आहे सुनेत्रा पवार मुंबईत दाखल झालेत, त्या संध्याकाळी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेऊ शकतात. त्यांनी उपमुख्यमंत्री पदासाठी होकार देखील दिलाय. लोकसभेच्या वेळी शरद पवार याच सुनेत्रा ताईंना म्हणाले होते, ते पवार थोडी आहेत, ते बाहेरचे आहेत. दोन गोष्टी असतात, एक मूळचे पवार आणि दुसरे बाहेरून आलेले पवार. म्हणजे लोकसभेच्या राजकारणासाठी सुप्रिया सुळे यांच्यासाठी त्यांनी दादांच्या पत्नीला बाहेरचं म्हटलं होतं शरद पवारांनी. सुप्रिया सुळे या मूळ पवार असून तुम्ही बाहेरून आलेल्या पवार आहेत असं शरद पवार म्हणालेत. असा प्रश्न जेव्हा पत्रकारांनी सुनेत्रा पवार यांना विचारला त्यावर सुनेत्रा पवार यांच्या डोळ्यातून अश्रू आले होते.
रुमालाने डोळ्यातील अश्रू पुसत त्यांनी काही बोलायचे आहे पण बोलणार नाही अशी भूमिका घेऊन वार्तालाप बंद करणं तेव्हा पसंत केलं होतं. आता याच सुनेत्रा यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारण्याचा निर्णय घेतल्याचं दिसतंय आणि म्हणूनच ते मुंबईत दाखल झालेत. आज त्यांनी हा निर्णय घेऊन जय आणि पार्थ पवार यांचं देखील राजकीय भवितव्य ठरवलंय. जर हीच राष्ट्रवादी एक होते असं जर आपण बोलतो, पुढे जाऊन दोन्ही राष्ट्रवादी एक होते, मग याच जय पवार आणि पार्थ पवार यांचं काय असा प्रश्न देखील नंतर उभा राहू शकतो. आणि म्हणूनच आपण म्हणू शकतो या सगळ्यातून हेच स्पष्ट होतंय की कुटुंब आणि राजकारण हे वेगळं असतं आणि वेगळं ठेवण्यासाठी स्वतःच्या राजकीय अस्तित्वाची ही सगळी लढाई आता सध्या सुरू आहे. आतापर्यंतचे हे प्रयत्न चालू आहेत. अजितदादांचे नेते हे दादांच्या निधनानंतर सध्या तरी राष्ट्रवादीची विस्कटलेली घडी जी आहे ती बसवू पाहतायत. पाहावं लागेल आता पुढे काय होतंय. तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला ऐकायचंय, ते देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.